भिवंडी तालुक्यातील शेवटचे गाव कुहे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या भंडारपाडा या आदिवासी वस्तीच्या बाजूला असलेल्या नदीवर सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेला नवीन पूल पहिल्याच पावसात वाहून गेल्याची घटना नुकतीच घडली. त्यामुळे या परिसरातील शालेय विद्यार्थ्यांची शाळेत जाण्याकरता फरफट होत असल्याची माहिती समोर आली आहे. कुहे ग्रामपंचायत हद्दीत 12 गाव पुढे आहेत. त्या अनुषंगाने पूल वाहून गेल्याने 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी 2 किलोमीटरचा वळसा घालून शाळेत जावे लागत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांना दिली. पूल वाहून गेल्यापासून संबंधित सार्वजनिक बांधकाम अधिकारी तथा प्रशासकीयाचे कुठलेही कर्मचारी अद्याप घटनास्थळी आलेले नाहीत अशी माहिती स्थानिकांनी दिली. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी तात्काळ निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात व कामाचा दर्जा न तपासता बिले अदा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचे देखील मागणी ग्रामस्थ करत आहेत.
नक्की माहिती द्यायची, कुठलं गाव आहे आणि काय इथली नक्की परिस्थिती आहे?
ही पूर्ण कुहे ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे. हे कुहे ग्रामपंचायत म्हणजे टोटली आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाज असल्यामुळे या शासनाने, या शासनाच्या वतीने इथे हा पाटबंधारा जो बांधलेला आहे, राजाराम भुरे नगर ते मढवीपाडा या अंतर्गत जो रस्ता ही मोरी जी बनवलेली आहे, या मोरीचा जेव्हा बनवली तेव्हा शाळेच्या मुलांना किंवा या ग्रामस्थांना जाण्यासाठी भरपूर उत्सुकता होती का आज आपण हा शॉर्टकट रस्ता झालेला आहे. पण या येताच जी पहिल्याच पावसामध्ये हा ब्रिज वाहून नेलेला आहे, तर इथल्या स्थानिकांची आणि शाळेच्या मुलांची भरपूर हालत बेकार झालेली आहे. तसेच शासनाने या कुठल्या याचा फलक पण लावलेला नाही आणि ग्रामपंचायतला याची एस्टिमेट पण दिलेली नाही. हे सरकार हा आदिवासी समाजाचा भरपूर छल करतो असा वैयक्तिक मताने मला वाटतो. त्याच्या
इथे किती रक्कम खर्च केली साधारण?
इथे ही शाळा म्हणजे याला कमीत कमी 20 लाखाची निधी आहे. याच्यातून आता त्या ठेकेदाराने किती खर्च केला त्या ठेकेदारालाच माहिती, पण शासनाने या आदिवासी गोरगरिबांच्या याच्यासाठी
तुटल्यानंतर कोण पाहणी करायला आलता अधिकारी?
हा तुटल्यानंतर कुठलाच अधिकारी ही पाहणी करायला आलेला नाही. आणि जेव्हा श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ही जेव्हा बांधकाम विभागाला जेव्हा विचारले तेव्हा त्यांनी उडउडीत उत्तरं दिली. तेव्हा त्यांना त्यांना कुठेतरी वाटले का आता श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते पेटून उठतील, त्याच्यामुळे ते आता ते बोलतात का हे काम लवकरात लवकर चालू करू.
किती गावांचा संपर्क या रोडवरून?
या गावातून लोकांचा संपर्क कमीत कमी राजाराम भुरे ते मढवीपाडा, मढवीपाड्याच्या इकडनं गेले सहा पाडे आहेत आणि इकडने सहा पाडे आहेत, असे 6 6 दोन्ही 12 पाड्यांचा टचअप हो.
म्हणजे रहदारीचा रस्ता आहे मग.
विद्यार्थ्यांना पण तकलीफ होत असेल.
विद्यार्थ्यांना पण भरपूर आणि विद्यार्थ्यांना पण भरपूर त्यांचे हाल होतात, कारण तर हा शॉर्टकट एक 10 मिनिटाचा रस्ता आहे, त्यांना 1 किलोमीटर फेरा देऊन जावा लागतो शाळेसाठी.
तुमचं नाव?
मी श्रमजीवी संघटनेचा कार्यकर्ता योगेश काटेला, कुहे ग्रामपंचायतचाच आहे.